जय सद्गुरू. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखींनो तुमचं मनापासून स्वागत. सखींनो, आज आहे महाशिवरात्री, त्याच्यासाठी तुम्हाला मनापासून खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तर सखींनो, एक गोष्ट मला सांगायची वाटते, ती मी सांगते की उपवास तर सर्वच जण करतात. उपवास म्हणजे काय हो? उपवास म्हणजे काय, तर आपल्या पोटाला आराम देणे सगळ्यात महत्वाचं आहे. पण हल्ली तसं होत नाही. उपवास म्हटल्यानंतर आपल्याला काय आठवतं? साबुदाण्याची खिचडी, साबुदाणे वडे, वेगवेगळे व्हरायटी आपण त्या खातो. पण खरं कारण असं असतं की उपवास म्हणजे पोटाला शांतता. तरी पण त्याच्यामध्ये एक मजा असते. जसं महाशिवरात्रीचा उपवास आहे, आषाढी एकादशीचा उपवास आहे, त्याच्यामध्ये आज केलेला उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तर आपल्याला एवढं 24 तास, 24 तासापेक्षा पण जास्त असतं, तर आपल्या पोटाची अग्नी थंड करायचं असतं. मग त्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी खावंच लागतं. सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर येते ती साबुदाण्याची खिचडी किंवा वडे. तर दुसरं म्हणजे खरं तर ना फळाहार घेतला पाहिजे. जी सगळ्या प्रकारची फळं असतात ती खाल्ली पाहिजे. दूध, दही हे खाल्लं पाहिजे. कोणाला डायबिटीस असतं, कोणाला ॲसिडिटी असते, कोणाला ब्लड प्रेशरचा त्रास असतो. तर ह्याच्यामुळे काय होतं आजकाल, तर उपवास हा शक्यतो सहन होत नाही, म्हणून आपण काय काय व्हरायटी खाल्ल्या जातो. तर सखीनो, हे सर्व काही आपण लक्षात घेऊन आज स्पेशल अशी महाशिवरात्रीची मस्तपैकी थाळी सजूया आणि खाऊया आपण. तर चला सखींनो, हे आहे खिचडीला लागणारं साहित्य. आपण करणार आहोत साबुदाण्याची खिचडी. पण साबुदाण्याची खिचडी मी बनवलेली पहिल्यांदा व्हिडिओमध्ये आहे, तर त्याची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, ते तुम्हाला वरती येईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा. तर आपण आता पहिला खिचडी करून घेऊया आणि आपण महाशिवरात्रीचं पूर्ण ताट करणार आहोत, पण ते कसं करणार आहोत ते पुढे व्हिडिओमध्ये बघा. ही बघा रताळी आहेत, छान मस्तपैकी आहेत. कधी कधी रताळी जुनी असेल किंवा माती लागलेली असेल, आपण स्वच्छ धुवून घ्यायची त्याला. आणि ही रताळी आपण आता उकडणार आहोत. तर आपण दोन दोन तुकडे केले ना की मस्त छान ते उकडल्या जातात. तर आपण असे दोन दोन तुकडे करून उकडायला लावूया आणि फक्त एक किंवा दोन शिट्टी करून घ्यायची. याची खीर पण बनते किंवा तुम्ही असे साखर टाकून खाऊ शकता. एकदम पोट भरल्या जातं उपवासामध्ये याच्याने. आता आपण रताळी उकडायला घेऊया. एक किंवा दोन शिट्टी करायची. हे बघा, आता आपली दोन शिट्ट्या करून झालेल्या आहेत. आता रताळी उकडलेत की नाही आपण बघूया. किती मस्त उकडले. आपण सुरीने बघूया. बघा आहे ना, मऊ छान दोन शिट्ट्या केलेत, एकदम गरम आहेत. आपण याच्या साली काढून घेऊया. आपण करणार आहोत दही मधला साबुदाणा. म्हणजे आम्ही जे लहान असताना जे आमची आई करून द्यायची ते दाखवते. म्हणजे साबुदाणा आहे बघा, हे आहे साबुदाणा, हे आहे दही. तर दहीमध्ये आपण काय करणार आहोत, साखर घालणार आहोत, कारण गोडवा येण्यासाठी. आणि दही आहे ना मस्तपैकी असं फेटून घ्यायचं.
म्हणजे साखर पण विरघळल्या जाते आणि दह्यामध्ये ज्या गाठी असतील आणि दही एकदम मऊसूत असं छान होतं. तुम्ही जास्त पण दही घेऊ शकता, कमी घेऊ शकता, याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घालू शकता, कारण आपण हे 2-3 तास भिजत ठेवणार आहोत. आता हे मस्त फेटून झालंय आपलं, बघा मस्त मऊ असं छानसं दही झालेलं आहे. आता काय करायचं, आपण हे जे साबुदाणे आहेत ते मस्तपैकी 4-5 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण याच्यामध्ये खड असते, चिकटपणा स्टार्च असतो, तो निघण्यासाठी. तर आपण आता हे धुवून घेऊया 4-5 पाण्याने मस्तपैकी छान असे चोळून घ्यायचे. आपण हे 4-5 पाण्याने धुवून घेऊया. आता हे बघा साबुदाणा किती छान मस्त धुवून घेतला आपण, सगळं स्टार्च त्याच्यातलं निघून गेलंय. आता हा थोडासा भिजल्यागत झालाय, बरोबर. आता आपण काय करणार, आपण जे दही केलेलं होतं परत एकदा मस्त फेटून घेऊया आणि याच्यामध्ये हा साबुदाणा घालून घेऊया आणि परत असा मस्तपैकी हलवून फेटून आता याला आपण 1 ते 2 तास मस्तपैकी भिजत ठेवूया. जेवढा जास्त भिजेल तेवढा जास्त तो छान लागतो. जर हा भिजला आणि तुम्हाला वाटला सुकल्या गेलाय तर त्याच्यामध्ये आपण दही घालू शकतो, दूध घालू शकतो, पाणी घालू शकतो, जसं तुमची आवड असेल तशी. आणि याला कारण साबुदाणा पाण्यामध्ये फुलतोच तर दह्यामध्ये पण तो फुलणारच. आणि ह्याला आपल्याला शिजवायचं काही नाही, फक्त आपण असाच खाणार आहोत आणि मस्त टेस्टी लागतो. आपण याला आता झाकून ठेवूया. सखींनो, हा बघा मस्तपैकी आपण दह्यामध्ये भिजवलेला साबुदाणा, तर बघा किती मस्त मऊ असं भिजला गेलेला आहे. सखींनो बघा आपला साबुदाणा कसा मस्तपैकी भिजलेला आहे आणि एकदम नरम असा झालाय आणि इतका सुंदर लागतो तो खायला. तुम्ही जास्त भिजवून ठेवला म्हणजे एक 4-5 तास तरी भिजवलं तर अतिशय सुंदर लागतो. हा आपण 1 ते 1.5 तास भिजवलेला आहे. पण जर तुम्हाला सकाळी खायचं असेल तर तुम्ही रात्री भिजवून ठेवा किंवा रात्री खायचं असेल तर दुपारी भिजवून ठेवा, तर जास्त छान आणि सुंदर लागतो आणि खरोखर याच्याने मस्तपैकी पोट भरून जातं आपलं छान असं. तर अतिशय सुंदर झालाय. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आपण आता आपला साबुदाणा काढून घेऊया. तुम्हाला पातळ हवं असेल ना तर तुम्ही जास्त दही टाकून सुद्धा करू शकता, किंवा आता तुम्हाला असं वाटलंय घट्ट आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं दूध किंवा नारळ पाणी घालू शकता, तर छान लागतं ते. बघा मस्तपैकी आपल्याला पूर्ण भिजून छानसं झालेलं आहे आणि हा नुसता असंच खायला खूप छान लागतो. आम्ही लहान होतो की नाही ते खूप खायचो हे असं, अजूनही खातो आम्ही, छान लागतो.
तर सखीनो बघा, हे उपवासासाठी आपण कोणताही याच्यातला पदार्थ खाऊ शकतो आणि एकदम आपलं पोट भरण्यासाठी आणि एकदम मस्त. तर आपण सर्वप्रथम खाऊन बघूया दह्यात भिजवलेले साबुदाणा. अतिशय सुंदर, चविष्ट आणि छान लागतो. एकदम मस्त वेगळी टेस्ट लागते, पण एकदम पोट छान भरलं जातं. त्याच्यानंतर आहे खिचडी आणि हे बघा, हे गावठी शेंगा आहेत, एकदम मस्त आणि सुंदर, इतक्या चविष्ट लागतात ना या. या घ्यायच्या, अशा फोडायच्या मस्तपैकी, असे दाणे घेतले, खायच्या. सखीनं हे बघा रताळ आहे, हे आपण कुकरला 2 शिट्ट्या करून घेतलेलं आहे आणि आपण त्याची वरची साल काढलेली आहे. तर हे तुम्ही कसं खाऊ शकता, नुसतं असंही खाऊ शकता किंवा साखरेत बुडून खाऊ शकता किंवा दूध आणि साखर घेऊन त्याच्यामध्ये अशी खीर करून ती खाऊ शकता. अतिशय सुंदर, पोट भरण्यासारखं आणि एकदम मस्त आणि उपवासाला स्पेशल चालतं. तर हे रताळ तुम्ही खाऊ शकता. आणि सगळ्यात माझा आवडता पदार्थ सांगते, ऊस. सखीनो हा आहे ऊस. या ऊसाची गंमत सांगते तुम्हाला. जेव्हा आम्ही गावाला जायचो की नाही, तर मस्त की शेतात जायचं, पायाच्या साहाय्याने ऊस तोडायचे आणि मस्तपैकी खायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिथे गाड्या पळतात म्हणजे ट्रकमध्ये असे ऊस लावलेले असतात, त्यातले ऊस काढायचे खेचून आणि मस्तपैकी खायचे. तर तो कसा खायचा दाखवते. असा सोलायचा. हा हा, जी ही ऊस खाण्यामध्ये मजा आहे ना, ते तुमच्या ऊसाच्या रसामध्ये नाहीये. पण याच्यासाठी दात मात्र मजबूत पाहिजे. तर मस्त असं चावायचा आणि खायचा. अतिशय सुंदर, अतिशय गोडवा. तुम्ही असे ऊस खरोखरच कांड्या आणा आणि खाऊन बघा. आणि या ऊसाचं महत्व एक सांगते तुम्हाला. हे बघा, हा ऊसाचा जो आपण हे ऊस काढतो की नाही असा, आता त्याचं महत्व सांगते. ज्यांना पण कावी झाली असेल की नाही, तर त्यांनी काय करायचं, हा ऊस आहे असा, तर याच्यामध्ये जो असा रस आहे तो चावून चावून पूर्ण चोथा निघेपर्यंत खायचा. कारण का माहितीये, जे पण आपल्या शरीरामध्ये कावीळ असेल ती ह्याच्याद्वारे निघून जाते आणि खूप औषधी आहे आणि मस्त आहे. सखीनो, महाशिवरात्रीच्या तुम्हाला परत एकदा मनापासून हार्दिक शुभेच्छा. असेच चांगले आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.